स्टार चॅनलने U C एनच्या सहकार्यानं त्यांच्या प्रेक्षकांना एक खास भेट दिली आहे. सतरा ऑगस्ट रविवार रोजी पहिल्यांदाच टेलिव्हिजनवर प्रसारित होणारा छावा हा सुपरहिट चित्रपट आता प्रेक्षकांना दोन भाषांमध्ये पाहता येईल. प्रेक्षकांना त्यांच्या घरातील रिमोटद्वारे त्यांच्या पसंतीच्या भाषेत हिंदी किंवा मराठीमध्ये चित्रपट पाहण्याचा आनंद घेता येईल. छावा हा सुपरहिट चित्रपट रविवारी सतरा ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजता स्टार गोल्डवर पहिल्यांदाच प्रसारित होणार आहे. या खास प्रसंगी स्टार चॅनलने U C एनच्या सहकार्यानं प्रेक्षकांना एक अनोखी भेट दिली आहे. या अंतर्गत प्रेक्षक आता घरी बसून हिंदी आणि मराठी या दोन भाषांमध्ये चित्रपट पाहू शकतील आणि रिमोटद्वारे त्यांची आवडती भाषा निवडू शकतील. भारतीय टेलिव्हिजनच्या इतिहासात पहिल्यांदाच एकाच चॅनलवर दोन भाषांमध्ये चित्रपट पाहता येईल. देशभरातील फक्त U C N प्रेक्षक, ज्यामध्ये प्रामुख्यानं maharashtraचा समावेश आहे, त्यांना ही सुविधा मिळू शकेल. स्टार चॅनल आणि U C एनच्या या पावलामुळं टेलिव्हिजनवरील मनोरंजन अधिक रोमांचक आणि वैयक्तिक झालं आहे.